तर अवघ्या चौदा वर्षांच्या वैभव सूर्यवंशीनं I P एलमध्ये पाहिलं तर शतक ठोकण्याचा पराक्रम गाजवला आणि अगदी लहान वयातच रेकॉर्ड बुक्सपासून दिग्गज विश्लेषकांपर्यंत सर्वांनाच आपली दखल घ्यायला लावली. तर वैभवची ही खेळी अतिशय महत्त्वाची आहे, कारण I P L ही देशांतर्गत स्पर्धा असली तरी त्यात देशविदेशातले सर्वोत्तम क्रिकेटर्स हे खेळतात. तर यात वैभवने सुद्धा राशिद खान, मोहम्मद सिराज आणि ईशांत शर्मा यांसारख्या गोलंदाजांसमोर चौकार षटकारांची बरसात करत हे शतक ठोकलं. तर त्याआधी I P L पदार्पणात त्याने पहिल्याच चेंडूवर शार्दूल ठाकूरला एक षटकार ठोकला होता. तर इतक्या लहान मुलानं असा खेळ करताना पाहणं जितकं रंजक होतं तितकंच ते थक्क करणारं होतं. कारण ज्या वयात एरवी बाकीचे टीनेजर्स मोबाईल, मित्रमैत्रिणी, अभ्यास किंवा मौजमस्तीत हे रमत असतात, त्या वयात वैभव हा मैदानात खेळत I P एलमध्ये चांगली कामगिरी करताना हा दिसतोय. खरं तर मेन्स क्रिकेटच्या दुनियेत पाहिलं तर असा कोणी तरुण मुलगा पराक्रम गाजवू लागला की सगळ्यांनाच एक नवीन हुरूप चढतो. त्यांच्यातली निरागसता, रॉ टॅलेंट हे म्हणजे नैसर्गिक गुणवत्ता भावणार असतं. थंड पहाटे सूर्याची पहिली उबदार किरणं मनाला सुकवतात अगदी तशीच. तर या खेळाडूंमध्ये क्रिकेटचं भविष्य सुरक्षित असल्यासारखं वाटतं आणि थोडी काळजीसुद्धा वाटते, कारण हे वयच असं असतं जे धोक्याचं असतं. करिअरला लवकर सुरुवात झाली म्हणजे जास्त खेळण्याची संधी खेळाडूला मिळू शकते, पण कधी लहान वयात जबाबदारीचं ओझंसुद्धा बनतं, थकवा येतो, म्हणजेच बर्नआउट होऊ शकतं आणि तर कधी यश आणि प्रसिद्धीचा विपरीत परिणामसुद्धा हा होऊ शकतो. तर या दोन्हीतलाच ताळमेळ सगळ्यांनाच साधता येतो असंही नसतं. काही खेळाडूंना मात्र ते अगदी उत्तम जमलेले. लहानपणीच म्हणजेच अठरा वर्षांचे होण्यापूर्वीच त्यांनी मोठी झेप घेऊन क्रिकेटचं मैदान हे गाजवले. तर मग अशात वैभव सूर्यवंशी व्यतिरिक्त कोणते असे भारतीय खेळाडू आहेत ज्यांनी कमी वयात चांगली कामगिरी ही केलेली आहे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर यात पहिलं नाव येतं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी. तर खरं तर लहान वयातल्या क्रिकेटर्सची चर्चा सुरू झाली की सर्वात पहिलं नाव हे नजरेसमोर येतं ते सचिन तेंडुलकर यांचं. हे समीकरण पाहिलं तर आजसुद्धा लोकांच्या मनात अजूनही फिट बसलेले. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीचं उदाहरण म्हटलं की अनेक जण सचिनचंच उदाहरण हे देतात. मुंबईच्या शालेय क्रिकेटमध्ये विनोद कांबळीच्या साथीनं सचिननं सहाशे चौसष्ट धावांची भागीदारी रचली होती. तेव्हापासूनच त्याच्या नावाची चर्चा आंतरराष्ट्रीय क्रिकेटपर्यंत ही पोहोचली होती. मग मुंबईसाठी पदार्पण सचिननं केलं तेव्हा त्याचं वय पाहिलं तर ते होतं पंधरा वर्ष दोनशे बत्तीस दिवस. मग त्यानंतर सोळा वर्षांच्या वयात त्याने कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पहिल्याच सामन्यात सचिनला मोठी खेळी करता आली नाही, पण पुढे जे घडलं ते आता सगळ्यांना ठाऊकच आहे. लहान वयात आत्मविश्वासानं कसं खेळावं यापेक्षासुद्धा कसं वागावं याचा वस्तुपाठ त्यावेळी सचिननं घालून दिला असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. असं तर सचिन आणि कांबळी यांच्या जोडीबद्दल असं म्हणतात, तुम्ही काही करू शकता याचं सचिन हे उदाहरण असेल तर विनोद हे कदाचित काही घडू शकलं असतं याचं उदाहरण आहे.
सचिनपेक्षा विनोद केवळ वर्षभरानं मोठा आहे आणि मुंबईच्या शालेय क्रिकेटमध्ये दोघंसुद्धा एकत्र नावरूपाला हे आलेले. तर विनोदला मुंबई रणजीत संघात लवकर स्थान मिळालं, पण भारतीय संघाचे दरवाजे हे उघडेपर्यंत त्याला थोडी वाट पाहावी लागली. तेव्हा तो एकोणीस वर्षांचा होता. तर संधी मिळाली तेव्हा विनोदनं आपलं नाणं हे खणखणीत वाजूनसुद्धा दाखवलं. पण त्याची क्रिकेटमधील वाटचाल काहीशी अडखळती होती. तरुण वयात सावरणारं कुणी असणं का गरजेचं असतं आणि ते नसेल तर काय होतं, हे विनोदची कहाणी सांगते, जे आपणा सर्वांना माहितीच असेल. तर आता दुसरं नाव आहे पार्थिव पटेल. खरं तर पार्थिव पटेलनं सतरा वर्ष एकशे त्रेपन्न दिवसांच्या वयात आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पाऊल टाकलं होतं. तेव्हा अनेकांना त्याची तुलना सचिनशी करण्याचा मोह झालेला. पार्थिवनं भारतीय संघात पाहिलं तर यष्टीरक्षकाची जबाबदारी ही बराच काळ सांभाळली, पण पुढे तो महेंद्रसिंग धोनीच्या छायेमध्येच हा वावरला. त्यानंतर तिसरं नाव आहे मनिंदर सिंग. खरं तर मनिंदर सिंग यांनी सतरा वर्ष दोनशे बावीस दिवसांच्या वयामध्ये भारताकडून पदार्पण हे केलं होतं. तर एक लेफ्ट आर्म स्पिनर म्हणून एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्यांनी अनेकदा भारतीय संघासाठी महत्त्वाची भूमिका ही बजावली होती. तर आता यानंतरून चौथं नाव आहे हरभजन सिंग. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या मध्यावर हरभजन सिंगने वेगवेगळ्या वयोगटातील स्पर्धा आणि मग रणजी ट्रॉफीमध्ये आपला ठसा हा उमटवला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भारताच्या कसोटी संघात स्थान मिळालं तेव्हा हरभजनचं वय होतं सतरा वर्षे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी दिवस. अर्थात पदार्पणानंतर सुरुवातीचे काही वर्ष त्यालासुद्धा संघर्ष हा करावा लागला. पण दोन हजार एक साली जेमतेम एकवीस वर्षांच्या वयात हरभजनने ऐतिहासिक कोलकाता कसोटीत स्टीव्ह वॉच्या ऑस्ट्रेलिया संघाला लोळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आणि भारतीय क्रिकेटलाच ऊर्जेचा एक नवीन डोस दिला. तर आपण या व्यतिरिक्त पाहिलं तर पृथ्वी शॉ, सरफराज आणि प्रणव धनावडे ही नावंसुद्धा यात येतात. खरं तर मुंबई क्रिकेटमध्ये वंडर बॉय म्हणून समोर आलेल्या खेळाडूंची कमी नाही आहे. दोन हजार तेरा साली पृथ्वी शॉ हॅरिस शील्ड या शालेय क्रिकेट स्पर्धेत पाचशे शेहेचाळीस धावांची खेळी केल्यामुळे चर्चेत आला होता. पृथ्वीने पुढे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पणसुद्धा केलं, पण त्याच्या गाडीनं अजून वेग काही हा घेतलेला नाही आहे. तर त्याआधी पाहिलं तर सरफराज खानने सुद्धा दोन हजार नऊ साली हॅरिस शील्डमध्ये चारशे एकोणचाळीस धावांची खेळी करून शालेय क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडला होता. पण त्याला आंतरराष्ट्रीय पदार्पण करेपर्यंत पंधरा वर्ष वाट पाहावी लागली. तर याशिवाय शालेय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावांचा विक्रम पाहिला तर प्रणव धनावडेच्या नावावर आहे, ज्यानं दोन हजार सोळा साली एक हजार नऊ धावांची खेळी केली होती, पण अजून तरी त्याला मुंबईच्या रणजी संघापर्यंत पोहोचता आलेलं नाही आहे. तर याशिवाय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात तरुण वयात पदार्पणाचा विक्रम पाहिला तर पाकिस्तानच्या हसन राजाच्या नावावर आहे. एकोणीसशे शहाण्णव साली चौदा वर्षे दोनशे सत्तावीस दिवसांचा असताना त्याने क्रिकेटमध्ये पदार्पण केलेलं. तर हसनच्या वयाची तेव्हा बरीच चर्चा ही झाली होती, पण मैदानावर त्याला फारसं कर्तृत्व हे काही दाखवता आलं नाही. तर याशिवाय वेस्ट इंडिजचे महान फलंदाज गारफिल्ड सोबर्स यांनीसुद्धा सतरा वर्षे आणि दोनशे पंचेचाळीस दिवसांच्या वयामध्येच कसोटी पदार्पण हे केलं होतं.
तर आपण इथे खरं तर पुरुषांच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात तरुण वयात पदार्पण करणाऱ्या खेळाडूंच्या यादीवर नीट नजर टाकली तर त्यात भारतीय उपखंडातल्याच खेळाडूंची संख्या ही जास्त असल्याचं पाहायला मिळतं. या उलट इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेतील खेळाडू मात्र किशोरवयात नाही तर साधारण विशी पार गेल्यावरच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पाऊल टाकताना दिसतात. त्याआधी देशांतर्गत क्रिकेटमध्ये ते तावून सुलाखून निघालेले असतात. तर मग वैभव सूर्यवंशी व्यतिरिक्त हे ते भारतीय खेळाडू होते ज्यांनी खूप कमी वयात पदार्पण करत क्रिकेटमध्ये चांगली कामगिरी ही केलेली. तर मग वैभव सूर्यवंशीच्या शानदार खेळीवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.